MAVAL LOKSABHA मतदारसंघातून श्रीरंग आप्पा बारणे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मावळकरांनी श्रीरंग बारणे यांना शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः गर्दी केली. आप्पा बारणे यांनी यावेळी आपण हॅट्रिक करणार असल्याचा आत्मविश्वास दर्शविला. तसेच अनेक शिवसैनिकांनी आप्पा बारणे यांना शुभेच्छा दिल्या.
राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी माझी तिसऱ्यांदा मावळ लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे. मी त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. याचबरोबर महायुतीचे सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांचं देखील मनस्वी आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघातून काम करण्याची संधी मिळाली. मला पूर्ण विश्वास आहे, लोकसंपर्क आणि कामाच्याद्वारे पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये मी नक्की निवडून जाईल इतका आत्मविश्वास मला वाटतो. धन्यवाद.
मावळमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होत आहे पहिल्यांदाच.
जनमानसामध्ये मी काम करतोय, कामाच्याद्वारे जनमानसामध्ये आहे आणि येणारी निवडणूक ही देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षामध्ये जगामध्ये देशाची प प्रतिमा उंचवण्याचं काम, एक चांगलं काम या देशामध्ये केलेलं आहे आणि देशाची निवडणूक ही कुणाची व्यक्तिगत स्वार्थाची निवडणूक नाही आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मावळची जनता योग्य विचार करेल.
एक पाहिलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना असं तुमचं मत आहे, परंतु आहेच उमेदवार असल्या कारणाने एवढं मावळातून सपोर्ट त्यांना होणार नाही. आणि अंदाज पाहिला तर येत्या निवडणुकीत जरीच काय संघर्ष तुम्ही म्हणत असेल तर एवढा संघर्ष आम्हाला काय दिसत नाही आणि आमची हॅट्रिक पण होणार आहे आणि आमचे उमेदवार विजयी होणार आहे आणि इस बार तीन लाख पार या पद्धतीने ते विजयी होतील आणि मावळची जनता आणि मतदार त्यांना सहकार्य करतील, कारण विकास हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे मावळमध्ये.
जय महाराष्ट्र. श्रीरंगाप्पा बारणे यांना पुन्हा एकदा खासदारकीचं तिकीट मिळाल्यामुळे त्यांच्या हार्दिक त्यांना शुभेच्छा देते आणि आपकी बार तीन लाख पार हे माझ्याकडनं त्यांना या शुभेच्छा. त्यांना.
माझं नाव सायली साळवी, मी युवा सेना जि उपजिल्हा प्रमुख. आपणला पुन्हा एकदा महा महायुतीचं उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल आम्हा सर्वांना खूप खूप आनंद झाला आहे आणि सर्वांना मतदार राजांकडून, माझ्याकडून आणि आमच्या सर्व शिवसेना पक्षाकडून आपणला खूप खूप शुभेच्छा. आणि आप्पा आमचे कायम कामातून बोलतात आणि आप्पांचा जो विकास आहे तो आम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. ल- लहान लहान मुलांनासुद्धा माहिती आहे आज आप्पा काय आहेत आणि आप्पांनी जो विकास केला ते आप्पा कामातून बोलतात आणि आप्पांचं कामच हे त्यांचं अ, विजयाचं प्रतीक आहे. आणि आप्पांना पुढील वाटचालींसाठी खूप खूप शुभेच्छा. आपकी बार तीन लाख पार.
मावळ लोकसभेचे कार्यसम्राट खासदार सन्माननीय श्रीरंगआप्पा बारणे हे असे व्यक्तिमत्व आहे, ते जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे सर्व जाती धर्माचा आदर करून, सर्व समाजाचा आदर करून प्रत्येक विकास कामात त्यांचा अग्रेसर भूमिका आहे. मी ज्या प्रभागामध्ये राहतो त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि इतर ज्या जिम वगैरे असतील, खेळाचे साधन असतील, सर्व सुविधा आप्पांनी खासदार निधीतून या ठिकाणी आम्हाला दिलेल्या आहे. आणि सर्व जाती धर्माच्या सुखदुःखामध्ये, जयंत्यामध्ये, मिरवणुकामध्ये आणि सगळ्या सणामध्ये, उत्सवामध्ये अ, अ, आपला सहभाग घेणारे एकमेव खासदार मी माझ्या आयुष्यामध्ये बघितलेले आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेचा आमचा पाप त्यांना या याच्यानंतर आणि आज आणि याच्यानंतर पण त्यांना पाठिंबा राहील आणि त्यांना अ, येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी संकल्प घेतलेला आहे आणि ते कॅबिनेट मंत्री पण होतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेब यांना त्यांची तिसऱ्यांदा उमेदवारी जाहिराबद्दल जाहीर झाल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आता आपण विचारलेल्या प्रश्नाबद्दल माहिती देतो की अनेक पक्षांनी त्या ठिकाणी त्यांची प मागणी केलेली होती, परंतु स्वाभाविक आहे प्रत्येक पक्षाला आपला पक्ष मोठा झाला पाहिजे, आपला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, ती त्यांची मागणी असणं स्वाभाविक आहे. आणि प्रत्येक पक्षाला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला उमेदवारी आपल्या पक्षाकडे मागणं हे त्याचा अधिकार आहे, तर त्यांनी मागितलेलं आहे. परंतु हे सर्व पक्ष युती धर्मामध्ये काम करत असताना ही सीट व हा मतदारसंघ शिवसेनेला पहिल्यापासून असल्याकारणानं या मतदारसंघामध्ये आजपर्यंत शिवसेनेचे उमेदवार निवडून आले आणि त्यातल्या त्यात दहा वर्षापासून आपण पाहतोय दोन टर्म खासदार श्रीरंगआप्पा बारणे लाखोंच्या फरकाच्या मताने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मग त्या कारणानं हा मतदारसंघ शिवसेनेला नाही, खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेबांना हा मतदारसंघ पूर्वीपासून सुटलेला होता ना, यावेळेस पण सुटलेला नाही. यावेळेस त्यांची शंभर टक्के हॅट्रिक होणार आहे आणि तीन लाख मताधिक्याने ते निवडून येणार आहे. कारण मावळची जनता त्यांनी केलेले विकास कामं, विकास कामांच्या खेरीज त्यांनी पर्यटनाला दिलेली चालना, त्याचप्रमाणे रेल्वेचं उभारले उभारलेलं जाळं, या सर्व प्रकरणाचा विचार केला असता आपण देश कोणाच्या हाती सोपवणार आहे? विरोधकांकडे माणूस नाही आहे पंतप्रधान पदाचा उमेदवाराचा, आणि सत्ताधारी म्हणजे नरेंद्र मोदी सरकारमध्ये आता आपण पाहिलं दहा वर्षात देशाची उंची कोणत्या शिखरावरती नेऊन ठेवलेली आहे आणि अशा व्यक्तीच्या हातात आपण पुन्हा एकदा देश सोपवणार आहोत. आणि अशा व्यक्तीच्या हातात सोपवल्या कारणानं देशातील मतदारसंघातील जनता एक सुज्ञ नागरिक म्हणून खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेब यांना मतदान रूपी देऊन आशीर्वाद देऊन मोदी साहेबांना पंतप्रधान पदाच्या शुभेच्छा व्यक्त करणार या ठिकाणी आप्पांची हॅट्रिक नक्की होणार आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWS च्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWS वरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.